केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे केवळ मॅन ऑफ विजन नसून मॅन ऑफ ॲक्शन आहेत. हजारो लोकांच्या जीवनात परिवर्तन घडवणारे अफाट कार्य त्यांनी केले आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस त्यांना प्रदान करणं हा एक कृतिशील आणि संवेदनशील व्यक्तिमत्वाचा सन्मान आहे, असे गौरवोद्गार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीत केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांना हा पुरस्कार टिळक पुण्यतिथी अर्थात एक ऑगस्ट रोजी नुकताच प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी मुख्यमंत्री आणि ट्रस्टचे विश्वस्त सुशील कुमार शिंदे, उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, राज्यमंत्री माधुरी मिसाळ, लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष रोहित टिळक, डॉक्टर गीताली टिळक, डॉक्टर प्रणिती टिळक, आमदार विजय शिवतारे, भीमराव तपकीर, विश्वजित कदम, बापूसाहेब पठारे, हर्षवर्धन पाटील, प्रकाश जावडेकर आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की लोकमान्य टिळकांचा स्वाभिमानी बाणा आधुनिक भारतामध्ये ज्या व्यक्तींच्या कार्यामध्ये दिसतो अशा व्यक्तींना हा पुरस्कार दिला जावा ही संकल्पनाच अतिशय विलक्षण आहे. लोकमान्यांचा हा बाणा नितीन गडकरी यांच्या अंगी ठाई ठाई दिसतो. काळाच्या पुढे जाऊन विचार करणारं त्यांचं नेतृत्व आहे. विलक्षण प्रतिभा, त्यासोबतच संवेदनशीलता आणि सातत्यानं समाजकारणाची प्रेरणा देणारे संस्कार त्यांनी जोपासले आहे. ते चांगले संशोधक आहे. कृषी, अभियांत्रिकी, वैद्यक, उद्योग, स्थापत्य आणि विज्ञान क्षेत्रातील त्यांचे ज्ञान अफाट आहे. नवनवीन बाबींकडे ते आकृष्ट होतात. या बाबी सामान्य माणसांपर्यंत कशा पोहोचवता येतील असा त्यांचा प्रयत्न असतो. मुख्यमंत्री म्हणाले की केंद्रीय मंत्री गडकरी यांचा नेव्हर डाय ॲटिट्यूड हे त्यांच्या स्वभावाचं वैशिष्ट्य आहे. ते कोणत्याही प्रसंगाला धैर्यानं सामोरे जातात, म्हणूनच ते मोठे कार्य उभारू शकतात. पुणे मुंबई द्रुतगती मार्गाची यशस्वी उभारणी केल्यानेच अटल बिहारी वाजपेयी यांनी पंतप्रधान ग्रामसडक योजनेची जबाबदारी गडकरी यांच्यावर विश्वासानं सोपवली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही त्यांच्यातील हीच गुणवत्ता ओळखून त्यांच्यावर रस्ते आणि महामार्ग विकासाचं काम सोपवलं. एकेकाळी जगातील पायाभूत सुविधा पाहण्यासाठी आपण अन्यत्र जात होतो, आज जग आपल्याकडे येत आहे, हे गडकरी यांचं यश आहे. त्यांच्या कार्यामुळे देशात रस्ते उभारणीच्या कामात गुणात्मक परिवर्तन सुरू झालं. त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळात सर्वाधिक कार्यक्षम मंत्री म्हणून ओळख प्रस्थापित केली आहे. देशाच्या सीमेवर रस्त्यांचं जाळं निर्माण करण्याचं त्यांचं कार्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. केंद्रीय मंत्री गडकरी यांनी प्रतिकूल परिस्थितीत मोठी स्वप्न पाहण्यास शिकवलं. त्यासाठी निधी कसा उभा करायचा हे त्यांनी शिकवलं. त्यांचा स्पष्ट वक्तेपणा लोकांना आवडतो. कोणतीही गोष्ट गुणवत्तापूर्ण असावी हा त्यांचा दंडक आहे. याबरोबरच ते देशभरातील कानाकोपऱ्यातील खाद्य संस्कृतीचे चाहते आहे. आधुनिक भारताच्या जडणघडणीत गडकरी यांचं योगदान महत्त्वपूर्ण असून त्यांना दिलेल्या या पुरस्काराच्या रूपानं महाराष्ट्रातील एका द्रष्ट्या परिवर्तनशील प्रेरक, कृतिशील आणि संवेदनशील व्यक्तिमत्वाचा सन्मान केला जातो आहे, ही सर्वांसाठीच अभिमानाची बाब आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. यावेळी पुरस्काराला उत्तर देताना गडकरी म्हणाले, लोकमान्य टिळक हे सर्व भारतीयांचे प्रेरणास्त्रोत आणि आदर्श आहे. त्यांचं कर्तृत्व खऱ्या अर्थानं व्यासंगी आहे. त्यांच्या नावानं असणारा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार मिळणं ही सन्मानाची बाब आहे. या सन्मानामुळे आपली जबाबदारी अधिक वाढली असून लोकमान्य टिळकांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी येणाऱ्या काळात देशासाठी अधिक जोमानं काम करेन, अशी ग्वाही त्यांनी दिली. लोकमान्य टिळक आणि त्यावेळी स्वातंत्र्य चळवळीचे नेतृत्व करणाऱ्या, देशासाठी जीवन समर्पित करणाऱ्यांच्या कार्यामुळे आज आपण मोकळा श्वास घेत आहोत. टिळकांनी स्वदेशी, स्वावलंबी आणि आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पाहिलं होतं. त्या स्वप्नासाठी प्रामाणिकपणे झटून कार्य करण्याची आवश्यकता आहे. आपल्या देशात प्रचंड पैसा आणि तंत्रज्ञान आहे. यासोबतच देशाकरता प्रामाणिकपणे काम करण्याची गरज आहे, असं गडकरी यावेळी म्हणाले.